नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात दोन वर्ष टिकणारे मस्त पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे. हे वेफर्स सुकण्यासाठी उन्हामध्ये टाकायची किंवा फॅन खाली टाकायची सुद्धा गरज नाही. घरीच फक्त एकाच दिवसात हे अगदी व्यवस्थित सुकतात. तळल्यानंतर तर ते अतिशय पांढरे शुभ्र खुसखुशीत बनतात, रंग अजिबात बदलत नाही. हे वेफर्स बनवण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही, सुकण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. शिजल्यानंतर सावलीमध्ये सुकून सुद्धा हे अगदी परफेक्ट बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो मोठे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे कोणतेही घेऊ शकता, फक्त मोठे असावेत आणि आतमधून सुद्धा पांढरे असावेत, पिवळसर नसावेत. एक किलो बटाटे घेतलेले आहेत, दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सुरुवातीला सगळ्या बटाट्याची साल काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता बटाटे अजिबात पिवळसर दिसत नाहीत, पांढरे आहेत. आता बटाटा आहे म्हटल्यानंतर साल काढल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. सगळ्या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, सगळे बटाटे पाण्यामध्ये ठेवून दिले. आता लगेचच बटाट्यांचे काप पाडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं, परातीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, यामध्येच हा स्लायसर ठेवायचा. आता बटाटे मोठे असतील, याची लांब काप जर हवे असतील तर बटाटा आडवा पकडायचा. पण काही स्लायसर असे असतात, हे पहा, काही अंतरावरतीच हे डिझाईनवालं स्लायसर आहे. त्यामुळे काय होतं, बटाटा मोठा असेल, आपल्याला याचे लांब काप पाडायचे असतील, बटाट्याचे काप पाडून घेताना काय होतं, या डिझाईनवाल्या स्लायसरला ते अडकून बसतं, त्यामुळे मध्ये मध्येच बटाट्याचे काप तुटले जातात. त्यामुळे असा जर स्लायसर असेल तर बटाटा उभा धरून शक्यतो छोटे छोटे काप याचे पाडून घ्यायचे. तुमच्याकडे जर मोठा स्लायसर असेल, लांब काप पडत असतील तर तसे पाडून घेतले तरी सुद्धा चालेल. बटाट्याचे काप पाडून घेताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची जाडी. तुम्ही याची जाडी पाहू शकता, साधारण अंदाज येतच असेल. जास्त हे काप पातळही नाहीत किंवा जाडही नाहीत. याच्यापेक्षा जर जास्त पातळ केले तर तेलामध्ये टाकताच लगेचच करपू शकतील. याच्यापेक्षा जाड केले तर ते अजिबात कुरकुरीत होत नाहीत, कठीण कठीण होतात. त्यामुळे याची जाडी खूप महत्त्वाची आहे. आता काही स्लायसर असतात त्यांना ॲडजस्टमेंट दिलेली असते, आपल्याला हवे तेवढे पातळ जाड काप करून घेऊ शकतो. स्लायसर कोणताही असू दे, जास्त जाड किंवा पातळ याचे काप करायचे नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाण्यामध्येच हे आपल्याला काप पाडून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हातामध्ये घेतल्यानंतर थोडंसं हे ट्रान्सपरंट दिसत आहे, पण अगदीच जास्त हे पातळ नाही. मोठे बटाटे असतील तर उभा बटाटा पकडून सुद्धा काप करून घेतले ना, मोठे काप पडतात. हे पहा, सगळ्या बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बटाट्यातलं सगळं स्टार्च आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, परातीमध्ये एक दोन बटाट्याचे काप करून घेतले ना, ते बटाट्याचे काप एखाद्या पाणी भरून घेतलेल्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. एका मोठ्या खोलगट भांड्यामध्ये हे काप व्यवस्थित बुडतील इतपत पाणी घ्यायचं. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे काप चोळून घ्यायचे. याने काय होईल, बटाट्यातलं सगळं स्टार्च निघून जाईल. हे वेफर्स सुकण्यासाठी उन्हामध्ये आपण टाकणार नाही, त्यामुळे बऱ्यापैकी यातलं सगळं स्टार्च निघून जायला हवं.
त्यामुळे वेफर्स सुद्धा पांढरे शुभ्र बनायला खूप मदत होईल. तर हे पहा, थोडंसं पिवळसर हे पाणी दिसत आहे ना, ते आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. पाणी काढून टाकायचं, पुन्हा त्यामध्ये पाणी घ्यायचं, हलक्या हाताने हे चोळायचं, पुन्हा ते पाणी काढून टाकायचं. तर चार वेळा या पद्धतीने हे काप मी धुवून घेतलेले आहेत. हे पहा, यातलं पाणी आता तुम्ही पाहू शकता एकदम स्वच्छ दिसत आहे. आता सुकल्यानंतर किंवा तळल्यानंतर वेफर्सचा रंग न बदलण्यासाठी यामध्ये थोडीशी तुरटी फिरवून घ्यायची. तर हे पहा, एक छोटासा तुरटीचा तुकडा घेतलेला आहे. फक्त पाच ते सहा वेळा पाण्यामध्ये असा गोल गोल फिरवून घ्यायचा. तुरटीची पावडर किंवा तुरटी पाण्यामध्ये ठेवायची गरज नाही. पाण्यामध्ये फक्त हे पाच ते सहा वेळा फिरवून घ्यायचंय. आता हे असंच ठेवून द्यायचं. आता हे काप आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचे आहेत. तर या पाण्याला उकळी येईपर्यंतच तुरटीच्या पाण्यामध्ये आपले हे बटाट्याचे काप राहणार आहेत. पहा, पाणी आता गरम झालेलं आहे. या गरम पाण्यामध्ये सुद्धा पाच ते सहा वेळा तुरटी फिरवून घ्यायची. यामध्ये सुद्धा तुरटीची पावडर किंवा तुकडा टाकायचा नाही. फक्त पाच ते सहा वेळा फिरवून घेतली. चार ते पाच चमचे मीठ घालायचं. हे पहा, पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. लगेचच हे बटाट्याचे काप पाण्यामध्ये घेतले. पेक्षा जर मोठं भांडं असेल, सगळे काप एकाच वेळी बसत असतील तर एकाच वेळी करून घेऊ शकता. मी हे दोन बॅचमध्ये शिजवून घेणार आहे. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किती वेळ हे शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती सतत हलवत चार ते पाच मिनिटेच फक्त हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बटाटा आहे, शिवाय याचे पातळ काप आहेत, त्यामुळे शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. अंदाज जर येत नसेल सुरुवातीला तर थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची आणि हे शिजायला ठेवायचं. हे पहा, मीडियम फ्लेमवरती चार मिनिटानंतर ही स्लाइस मी तुम्हाला दाखवते. अंगठ्याच्या नखाने थोडंसं प्रेस करून पाहायचं. हे पहा, लगेचच हे तुटलं जातंय, थोडंसं मऊ झालंय. अंगठा जास्त प्रेस करायची गरज लागत नाही. फोल्ड करून पाहायचं, स्लाइस तुटत नाही, पण यामध्ये हवी तशी लवचिकता आलेली आहे. काप आपले शिजून तयार आहेत. लगेचच झाऱ्याने एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे. याची शिजण्याची प्रोसेस लगेचच थांबवायची आहे, त्यामुळे चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे यातलं गरम पाणी सगळं निथळलं जाईल. यापेक्षा जास्त जर शिजले गेले ना तर सुकल्यानंतर आणि तळल्यानंतर सुद्धा याचे खूप तुकडे तुकडे होतात. तर हे पहा, या पद्धतीने सगळं पाणी निथळून घेतलं. आता याची शिजण्याची प्रोसेस थांबवण्यासाठी याच्यावरती थंड पाणी ओतायचं नाही. आता घरी जर ऊन येत असेल तर उन्हामध्ये टाकू शकता. घरी ऊन जर अजिबातच येत नसेल एखाद्या रूममध्ये बिनधास्त या पद्धतीने टाकू शकता. फॅन लावायची सुद्धा गरज पडत नाही, फक्त हवेशीर एखाद्या खिडकीच्या बाजूला ठेवू शकता. तर हे पहा, दुसरी बॅच सुद्धा मी पाच मिनिटे शिजवून घेतलेली आहे. हे सुद्धा लगेचच चाळणीमध्ये काढून घेतलं. एखाद्या साडीवरती एक एक बटाट्याचा काप या पद्धतीने ठेवायचा. एकावरती एक हे काप ठेवायचे नाहीत, म्हणजे सुकायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. ते चार तासातच तुम्ही पाहू शकता वेफर्स सुकायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. एक रात्र मी असेच ठेवून दिलेले होते, दुसऱ्या दिवशी सकाळी परातीमध्ये भरून घेतले आणि फक्त दोन तास ही परात अशीच उन्हामध्ये ठेवून दिलेली होती. अगदी एक ते दोन तास जरी घरी ऊन येत असेल ना तेवढ्या उन्हामध्ये ठेवू शकता. म्हणजे काय होतं, दोन वर्ष हे चांगले टिकतात. तर हे पहा, दुसऱ्या दिवशी दुपारी हे वेफर्स सुकून तयार आहेत.
आता तळताना तेल सुरुवातीला चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, त्यानंतरच हे वेफर्स सतत हलवत तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त फुललेले आहेत, पांढरे शुभ्र बनलेले आहेत. याची जाडी जर परफेक्ट असेल ना, अजिबात तेलामध्ये टाकल्यानंतर करपत नाहीत, रंग बदलत नाही. पहा मस्त पांढरे शुभ्र वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. एकाच दिवसात बटाट्याचे वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. तर घरी ऊन येत नसेल तरी सुद्धा बटाट्याचे हे वेफर्स आपण बनवू शकतो. रात्रभर तुरटीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपण हे काप ठेवलेले नव्हते. जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिटे फक्त तुरटीच्या पाण्यामध्ये हे काप ठेवलेले होते आणि तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता याचा रंग बदलला नाही, मस्त पांढरे शुभ्र बनलेले आहेत. रात्रीच या बटाट्याचे काप करून तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवायची गरज नाही. शिजल्यानंतर लगेचच उन्हामध्ये टाकायची गरज नाही. फॅन खाली सुद्धा ठेवायची गरज नाही. एखाद्या हवेशीर ठिकाणी खिडकीच्या शेजारी सुद्धा पसरून ठेवू शकता. आणि हे पहा किती कुरकुरीत हे वेफर्स बनलेले आहेत. तर अतिशय सोप्या पद्धतीने सगळ्यांना आवडणारा हा वाळवणीचा पदार्थ नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.